सोलापूर लोक अदालतीमध्ये तडजोडी अंती 10,990 प्रकरणे निकाली. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई यांच्या आदेशाप्रमाणे शनिवारी घेण्यात आलेल्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणातर्फे शहर व जिल्ह्यातील राष्ट्रीय लोक अदालती अंतर्गत 10,990 प्रकरणे सामंजस्याने निकाली काढण्यात आली आहेत. दरम्यान विविध खटल्यांमध्ये 81 कोटी 5 लाख 81,360 रुपयांची तडजोड करण्यात आली आहे. लोक अदालतीचे उद्घाटन माननीय अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा न्यायाधीश यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी जिल्हा न्यायाधीश PS Khune, Maharashtra व गोवा बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष अमित आळंगे, जिल्हा न्यायालयाचे प्रमुख प्रबंधक MK Dhoble आदी उपस्थित होते. जिल्हा न्यायालयासह सर्व तालुक्यातील न्यायालयांमध्ये दिवसभर लोक अदालत घेण्यात आली. लोक अदालतीमध्ये 39,110 प्रलंबित प्रकरणे, 51,435 दाखलपूर्व प्रकरणे असे एकूण 90,545 प्रकरणे तडजोडीसाठी ठेवण्यात आली होती. त्यापैकी 4607 प्रलंबित प्रकरणात तडजोड झाली. 6383 दाखलपूर्व प्रकरणे अशी एकूण तडजोडीने निकाली काढण्यात आली. सदर लोक अदालतीच्या पॅनलवर PS Khune, SV Kendre, SN Ratkantwar, NK Khotule, DD Kolapkar, PB Varade, AS Birajdar, DG Khankare, PP Petkar, SR Satbai, RK Jangam, PV Chavan या न्यायाधीशांनी पॅनल प्रमुख म्हणून काम पाहिले. तसेच पॅनल सदस्य म्हणून लोक अभिरक्षक कार्यालयातील विधिज्ञ स्नेहल राऊत, SM Jurale, MB Sonalkar, Revan Patil, GB Navale तसेच विधिज्ञ NK Wadekar, RR Birajdar, SS Morde, VV Kurle आदींनी काम केले पाहिजे. सदर लोक अदालत यशस्वी करण्याकरिता जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरणात सचिन उमेश देवर्षी तसेच पोलीस आयुक्त M राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, महापालिका आयुक्त शीतल तेली, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, DCP Shri Vijay Kabade यांचे सहकार्य लाभले. तसेच जिल्हा न्यायालय सोलापूर व विधी सेवा प्राधिकरण येथील कर्मचारी, लोक अभिरक्षक कार्यालयातील विधिज्ञ व कर्मचारी यांना लोक अदालत यशस्वी करण्याकरिता परिश्रम घेतले आहे.